श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंताच्या अलौकिक दिव्य कथांमध्ये तुला मी एकेका वंशाचं परमपावन चरित्र सांगतोय. राजा, राजा नसलेल्या प्रजेमध्ये अराजकता माजेल असा विचार करून महर्षींनी निमीच्या शरीराचं मंथन केलं आणि निमी राजाच्या शरीराच्या मंथनातून एक कुमार उत्पन्न झाला. अलौकिक रीतीने जन्म घेतल्यामुळे त्याचं नाव जनक असं ठेवलं. देहरहित अशा निमीपासून उत्पन्न झाल्यामुळे वैदेह आणि मंथनातून उत्पन्न झाल्यामुळे त्या बालकाचं नाव मिथिल असं पडलं. त्यांनीच मिथिलापुरी वसवली. परीक्षिता, जनकाचा उदावसू, त्याचा नंदीवर्धन, नंदीवर्धनाचा सुकेतू, त्याचा देवरात, देवराताचा बृहद्रथ, बृहद्रथाचा महावीर्य, महावीर्याचा सुधृती, सुधृतीचा धृष्टकेतू, धृष्टकेतूचा हर्यश्व आणि त्याचा मरु नावाचा पुत्र झाला. मरूचा प्रतिपक, प्रतिपकाचा कृतिरथ, कृतिरथाचा देवमीढ, देवमीढाचा विश्रुत आणि विश्रुतापासून महाधृतीचा जन्म झाला. महाधृतीचा कृतिरात, कृतिराताचा महारोमा, महारोमाचा स्वर्णरोमा आणि स्वर्णरोमाचा पुत्र झाला ह्रस्वरोमा, ह्रस्वरोमाचा पुत्र झाला सिरध्वज, सिरध्वजाचा कुशध्वज, कुशध्वजाचा धर्मध्वज, धर्मध्वजाचा कृतध्वज आणि त्याच्या पुढे मितध्वज असे दोन पुत्र झाले. कृतध्वजाचा केशीध्वज आणि मितध्वजाचा खांडिक्य असे दोन मुलं. केशीध्वज आत्मविद्येमध्ये प्रवीण होता. खांडिक्य कर्मकांड जाणणारा होता. केशीध्वजाला भिवून तो पळून गेला. केशीध्वजाचा पुत्र भानुमान आणि भानुमानाचा शतद्युम्न होता. शतद्युम्नापासून शुची, शुचीपासून सनद्वाज, सनद्वाजापासून ऊर्ध्वकेत, ऊर्ध्वकेतूपासून अज, अजापासून पुरुजित, पुरुजितापासून अरिष्टनेमी, अरिष्टनेमीपासून श्रुतायू, श्रुतायूपासून सुपार्श्वक, सुपार्श्वकापासून चित्ररथ आणि चित्ररथापासून मिथिलाधिपती क्षेमधीचा जन्म झाला.
क्षेमधीपासून समरथ, समरथापासून सत्यरथ, सत्यरथापासून उपगुरु आणि उपगुरूपासून उपगुप्त नावाचा पुत्र झाला. हा अग्नीचा अंश होता. उपगुप्ताचा पुत्र झाला वस्वनंत, वस्वनंताचा युयुध, युयुधाचा सुभाषण, सुभाषणाचा श्रुत, श्रुताचा जय, जयाचा विजय आणि विजयाचा ऋतू नावाचा मुलगा झाला. ऋताचा शुनक, शुनकाचा वितहव्य, वितहव्याचा धृती, धृतीचा बहुलाश्व, बहुलाश्वाचा कृती आणि कृतीचा पुत्र महावशी झाला. परीक्षिता, एते वै मिथिला राजन नात्मविद्या विशारदः. मिथिल वंशात उत्पन्न झालेले हे सर्व राजे मैथिल म्हणविले जातात. हे सर्व आत्मज्ञानाने संपन्न आणि गृहस्थाश्रमी असून सुद्धा सुखदुःख आदी द्वंद्वापासून मुक्त होते, कारण त्यांच्यावर योगेश्वर भगवंताची कृपा होती. राजा, आता अथात श्रूयतान राजन वंश सोमस्य पावनः यस्मिन्नैलादयो भूपा कीर्त्यन्ते पुण्यकीर्तयः. परीक्षिता, आता मी तुला चंद्राच्या पावन वंशासंबंधी सांगतो. या वंशामध्ये पुरुरवा आदी मोठमोठ्या पवित्र कीर्ती राजांचं वर्णन केलं गेलंय. राजा, हजारो मस्तक असणाऱ्या विराट नारायणांच्या नाभी सरोवरातील कमलापासून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. ब्रह्मदेवांचे पुत्र अत्री आपल्या गुणांमुळे ब्रह्मदेवांसारखेच होते. त्या अत्रींच्या नेत्रांपासून अमृतमय अशा चंद्र भगवंताचा जन्म झाला. ब्रह्मदेवांनी चंद्राला ब्राह्मण, वनस्पती आणि नक्षत्रांचा अधिपती बनवलं. त्यांनी तिन्ही लोकांचा विजय मिळवून राजसूय यज्ञ केला. हा यज्ञ केला त्याला त्याचा गर्व झाला आणि त्यांनी बळजबरीने बृहस्पतींची पत्नी तारा हिचं अपहरण केलं. देवगुरु बृहस्पतींनी आपली पत्नी परत देण्याविषयी त्यांना वारंवार विनंती केली, पण कशाचं? कामातुराणाम न भयम न लज्जा, अर्थातुराणाम न पिता न बंधू. याच्या मनामध्ये एवढा प्रचंड वासनावेग होता, त्यांनी पाहिलं नाही, देणारच नाही, पत्नी परत दिली तर नाहीच. याच कारणाने देव आणि दानव यांच्यामध्ये युद्ध झालं. बृहस्पतींच्या द्वेषामुळे शुक्राचार्यांनी असुरांसह चंद्राची बाजू घेतली आणि महादेवांनी स्नेहामुळे सर्व भूतगणांसह आपले विद्यागुरु अंगिरा यांचे पुत्र बृहस्पतींची बाजू घेतली. देवराज इंद्राने सुद्धा सर्व देवांसह आपले गुरु बृहस्पती यांची बाजू घेतली. अशा प्रकारे तारेच्या निमित्ताने देव आणि असुरांचा संहार करणारा रणसंग्राम झाला. त्यानंतर अंगिरा ऋषींनी ब्रह्मदेवांकडे जाऊन हे युद्ध बंद करण्याची त्यांना प्रार्थना केली. यावर ब्रह्मदेवांनी चंद्राची निर्भत्सना करून तारेला तिच्या पतीच्या स्वाधीन केलं. तेव्हा तारा गर्भवती आहे असं जाणून बृहस्पती तिला म्हणाले, दुष्टे, अगं माझा अधिकार क्षेत्रातील हा दुसऱ्याचा गर्भ तू ताबडतोब बाहेर टाक.
हे स्त्रिये, मी तुला जाळून टाकणार नाही, कारण एक तर तू स्त्री आहे आणि दुसरं म्हणजे मला संतान प्राप्तीची इच्छा आहे. पतीचे म्हणणे ऐकून तारेला लाज वाटली. तिने सोन्यासारखा चमकणारा बालक गर्भातून बाहेर टाकला. त्याला पाहून बृहस्पती आणि चंद्र दोघांनाही वाटू लागलं की हा आपल्याला मिळावा. आता ते एकमेकांशी हा तुझा नाही माझा आहे, हा तुझा नाही माझा आहे असं म्हणून जोरजोरात भांडू लागले. ऋषींनी आणि देवांनी तारेला विचारलं असता लज्जित होऊन तिने काहीच उत्तर दिले नाही. आपल्या मातेच्या दिखाऊ लज्जेने रागवून बालक म्हणाला, कुमारो मातरम प्राह कुपितोलीकलज्जया. तो म्हणाला, दुराचारिणी, तू बोलत का नाहीस? मला लवकर सांग तुझे कुकर्म. त्यावेळेला ब्रह्मदेवांनी तारेला एकांतात बोलावून तिची समजूत घालून विचारलं तेव्हा तारा हळूच म्हणाली, हा चंद्राचा आहे. म्हणून चंद्राने त्या बालकाला घेतलं. परीक्षिता, ब्रह्मदेवांनी त्या बालकाचं नाव बुध असं ठेवलं, कारण त्याची बुद्धी तीक्ष्ण होती. असा पुत्र प्राप्त झाल्याने चंद्राला अतिशय आनंद झाला. परीक्षिता, बुधापासून इलेला पुरुरवा झाला. याचे वर्णन मी पूर्वी केलेलं आहे. एके दिवशी इंद्राच्या सभेमध्ये देवर्षी नारद पुरुरव्याचे रूप, गुण, उदारता, शील, संपत्ती आणि पराक्रम याचं वर्णन करत होते. ते ऐकून उर्वशीच्या हृदयात कामभाव उत्पन्न झाला आणि त्याने पीडित होऊन ती देवांगणा पुरुरव्याकडे झाली. उर्वशीला जरी मित्रावरुणांच्या शापामुळेच मृत्यूलोकात यावं लागलं होतं, तरीसुद्धा असं ऐकून उर्वशीने धैर्य धरून त्याच्याकडे आली आणि पुरुश्रेष्ठ पुरुरवा मूर्तिमंत कामदेवाप्रमाणे सुंदर आहे म्हणून ती त्याच्याकडे आली. देवांगणा उर्वशीला पाहून पुरुरव्याचे डोळे आनंदाने विस्फारले. उर्वशीला पाहून त्याच्या शरीरावर रोमांच उभे राहिले. गोड शब्दात तो म्हणाला, सतान विलोक्य नृपतीर हर्षणोत्फुललोचनः. हा पुरुरवा काय म्हणाला? स्वागतंते वरारोहे आस्यतांकरवाम किम. हे सुंदरी, तुझं स्वागत असो. बैस, मी तुझी काय सेवा करू? तू माझ्याबरोबर रममाण हो आणि आपल्या दोघांचा हा विहार अनंत काळपर्यंत चालत राहो. उर्वशी म्हणाली, कस्यास्त्वयी न सज्जेत मनोदृष्टिश्च सुंदर. हे सुंदरा, कोणत्या सुंदर स्त्रीची दृष्टी आणि मन आपल्यात आसक्त होणार नाही, कारण आपल्याजवळ येताच आपल्याशी रममाण होण्याची इच्छेने आपल्या छातीचा आश्रय घेतलेले माझे मन तिथून दूर होऊ इच्छित नाही. राजन, जो पुरुष रूप, गुण आदी कारणांमुळे प्रशंसनीय असतो तोच स्त्रियांना हवा हवासा वाटतो, म्हणून मी आपल्याबरोबर अवश्य रमेन.
परंतु महाराज, मी आपल्याकडे माझी ठेव म्हणून हे दोन मेंढे सोपवीत आहे. आपण यांचं रक्षण करावं. घृतं मे वीरभक्षं स्यान्नेक्षेत्वान्यत्र मैथुनात. हे वीर शिरोमणे, मी फक्त तूप खाईन आणि मैथुना व्यतिरिक्त कोणत्याही वेळी आपण मला विवस्त्र अवस्थेत दिसता कामा नये. मनस्वी पुरुरव्याने ठीक आहे असं म्हणून तिची अट मान्य केली. अहो रूपमहो भावो नरलोक विमोहनम कोन सेवेत मनुजो देवीं त्वां स्वयमागताम. आणि नंतर तो उर्वशीला म्हणाला, पुरुषांना मोहविणारे तुझे सौंदर्य अद्भुत आहे, तुझा भावही अलौकिक आहे. तर मग देवी, स्वतःहून आलेला तुझा कोण मनुष्य स्वीकार करणार नाही? तो पुरुष श्रेष्ठ देवांची विहारस्थळे असलेल्या चैत्ररथादी उपवनांमध्ये तिच्यासह स्वच्छंदपणे विहार करू लागला. राजा, उर्वशीच्या शरीरातून कमल केसरासारखा सुगंध येत होता. राजा पुरुरव्याने तिच्याबरोबर पुष्कळ वर्षपर्यंत आनंद विहार केला. तिच्या मुखकमलाच्या सुगंधाने त्याची शुद्ध हरपून जात होती. उर्वशी नाही असं पाहून इंद्राने तिला आणण्यासाठी गंधर्वांना पाठवलं. उर्वशी खेरीज मला हा स्वर्ग सुना वाटतोय असं इंद्राला वाटत होतं. मध्यरात्रीच्या घोर अंधकाराच्या वेळी ते गंधर्व तिकडे गेले आणि उर्वशीने ज्या दोन मेंढ्यांना राजाजवळ अनामत म्हणून ठेवलं होतं ते त्यांनी चोरले. पुत्रासमान असलेल्या दोन मेंढ्यांना गंधर्व घेऊन जात असताना त्यांचं ओरडणं उर्वशीने ऐकलं. तेव्हा ती म्हणाली, अरे रे रे, स्वतःला वीर समजणाऱ्या पण नपुसकांसारख्या असणाऱ्या या भित्र्या माणसाला आपण पती केल्यामुळे हा माझा घात झाला. याच्यावर विश्वास ठेवल्या कारणाने माझा सर्वनाश झाला. लुटारूंनी माझ्या मुलांना पळवून नेलं. पहा ना, हा दिवसा तेवढा पुरुषासारखा वागतो आणि रात्री स्त्रियांप्रमाणे भिवून झोपून राहतो. जसा एखाद्या हत्तीवर अंकुशाने प्रहार करावा त्याप्रमाणे उर्वशीने आपल्या वाघबाणांनी राजाला घायाळ केलं. तेव्हा रागाने हातावर तलवार घेऊन वस्त्रहीन अवस्थेतच तो त्यांच्यावर धावून गेला. तेव्हा त्यांनी ताबडतोब मेंढ्यांना सोडून दिलं आणि जेव्हा विजा चमकू लागल्या, राजा मेंढ्यांना घेऊन परत येताना उर्वशीने त्या उजेडात त्याला वस्त्रहीन अवस्थेत पाहिलं. झालं, ती लगेच त्याला सोडून निघून गेली. बिछाण्यावर उर्वशी नाही असं पाहून राजा खिन्न झाला. त्याचं चित्त उर्वशीकडे लागलं होतं. तो तिच्यासाठी शोकविव्हल झाला आणि वेड्याप्रमाणे पृथ्वीवर इकडे तिकडे भटकू लागला. एक दिवस कुरुक्षेत्रामध्ये सरस्वती नदीच्या तटावर त्यांनी उर्वशी आणि तिच्या पाच प्रसन्न मुख मैत्रिणींना पाहिलं आणि गोड शब्दात म्हणाला, प्रिये थांब थांब. अहो जाये तिष्ठ तिष्ठ घोरे न त्यक्तुमर्हसी. थांब प्रिये थांब. अगं का निष्ठुर झाली? निदान आज तरी मला सुखी केल्यावाचून तू जाऊ नको. आपण दोघंही काही वार्तालाप करू.
देवी, आता या शरीरावर तुझा कृपा प्रसाद राहिलेला नाही, म्हणून तू याला आता लांब फेकून दिला आहेस. म्हणून माझे हे सुंदर शरीर आता इथे पडेल आणि लांडगे गिधाड याला खाऊन टाकतील. हे ऐकल्यावरती उर्वशी बोलायला लागली. श्रोते हो, उर्वशी जे बोलली ते ऐकून राजा विचार करायला लागला. ही उर्वशी राजाला काय म्हणाली आणि कशा प्रकारे राजा यातून बाहेर पडला, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.